टाका.
हो.
ओके, इथे आता कंपनी आपण ऍड करतो. प्रोडक्ट कंपनीचं नाव टाकलं, ट्रेड सिलेक्ट करा, बिलिंग ऍड्रेस टाका, मोबाईल नंबर, स्टेट टाका, सिटी टाका.
एक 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 सेकंड.
युजर ID password 11च आहे. हा, एक सेकंड.
हा.
हे बघा, डेस्कटॉपवर आयकॉन आलाय बघा, बिझनेस ERP.
Yes yes yes.
हा, डबल क्लिक करून ओपन करा त्याला. ओके, कंटिन्यू बटनला क्लिक करा.
Open केलं.
ओके, इथे आपली कंपनी आली बघा, त्याला एंटर मारा तिथेच. Okay, User ID 1 टाका, डायरेक्ट टाईप करा 1, एंटर.
enter. 1.
पासवर्ड पण सेम टाका 1 आणि एंटर मारा दोनदा.
हे.
एक घालवा, ते डबल चुकला बघा पासवर्ड काहीतरी. ओके करा सर त्याला आधी, आणि तो पासवर्ड 1 एकदा टाका आणि एंटर मारा दोनदा. ओके, ही आपली मेन स्क्रीन आली बघा.
ओके.
राईट साईडला बघा सगळे शॉर्टकट्स बटन आहे बघा.
हे.
हा, तिथे उजवीकडे आयटम्सला क्लिक करा. तिथून आपण सगळे प्रोडक्ट पार्ट नंबर ऍड करायचे आहे राईट साईडला.
हो, हे ना.
हो हो, आयटम्स नावाचा ऑप्शन आहे बघा.
क्लिक करू?
हो हो, येस. तर इथे न्यू बटनला क्लिक करायचं नवीन प्रोडक्ट ऍड करण्यासाठी.
ओके, क्लिक केलं.
बरोबर, इथे पार्टचं नाव टाकायचं आहे तुम्हाला.
येस, न्यू बटन. हां.
त्याच्यात बारकोड वाईज बिलिंग वगैरे करायचं असेल ते पण करू शकता तुम्ही, म्हणजे प्रोडक्टला बारकोड स्कॅन करून करायचं असेल तर, नाहीतर तुम्ही पार्ट नेम पार्ट नंबरवर डायरेक्ट बिलिंग करू शकता.
हां, आता नेक्स्ट.
ओके, एंटर मारा. तिथे काय त्याला पार्ट नंबर असेल तर टाकू शकतो, ऑप्शनल आहे, नाहीतर एंटर म्हणून कंटिन्यू करू शकता.
त्यामध्ये पार्ट नंबर नाही आहे.
ओके, तिथे GST वगैरे टॅक्स फ्री मध्ये टाका. त्याच्या खालचाच ऑप्शन आहे बघा टॅक्स स्लॅब,
इथे टॅक्स स्लॅब कुठं?
तिथे टॅक्स स्लॅबच्या इथे.
हे बघा, इथे आलंय. आता एंटर करू का हे?
हो,
एंटर केलं.
हा, मग इथे पार्ट नंबर वर थांबला बघा कर्सर. पार्ट नंबर असेल तर टाकायचा, नाही तर एंटर मारून पुढे यायचं.
हां. हां.
ओके, आता ते Engine oil हे टाकलात ना तुम्ही ते, हा ते काय असतं, इंजिन ऑइल आहे का वेगळा पार्ट आहे तो?
GST. Engine oil additive. नाही, पार्ट नाही आहे, ऑइल आहे. ऑइल म्हणजे ल्यूब आहे, ल्यूबमध्ये येतं.
ऑइल, मग त्याचं लिटर वगैरे काय, किती लिटरची बॉटल येते का लूज येतं?
हे 40 ml येतं.
हा, मग ते पुढे टाका सर तसं, तरच समजणार तुम्हाला. त्याच्या प्रोडक्टच्या नावाच्या पुढेच टाका 40 ml स्पेस टाकून ml continuous टाका.
हां.
हा, ओके, येस. आता एंटर एंटर मारत द्या, बरोबर, एंटर.
आता इथे टॅक्स फ्री मध्ये टाका, कारण इथे टॅक्स आपल्याला काय मेंटेन दाखवायचा नाहीये, बरोबर.
नाही.
ओके, इथे कंपनी वगैरे ऍड करू शकता, म्हणजे कोणत्या कोणत्या कंपनी तुमचे स्पेअर पार्ट किंवा असेल तर प्लस बटनला क्लिक करून नवीन कंपनी ऍड करू शकता.
इथे जनरलला काय करू?
जनरलला तसंच ठेवा. आता ही कंपनी कोणती आहे तुमची? ही
हे
कंपनी वगैरे मेंटेन करायची आहे का सध्या? का गरज नाही ना?
इथे कंपनी हे जनरलच राहू दे.
जनरल, ओके, ठीक आहे. एंटर एंटर मारत द्या डायरेक्ट.
हा, हे प्रायमरी युनिट पीसेस मध्ये, बरोबर ना?
हो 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 हो,
मग तिथे ऍड आता नेक्स्ट.
एंटर मारा, एंटर आणि परचेस प्राइस वर या, एंटर. हा, इथे तुमची परचेस खरेदी प्राइस, त्याच्या पुढे सेल प्राइस आणि MRP price.
हा, ओके
ही परचेस प्राइस तुमच्यासाठीच असणार हा, फक्त तुम्हालाच दिसणार, बाकी काय नाही.
ओके.
त्याच्यानंतर सेल प्राइस टाका आणि MRP, MRP वरच विक्री असते का? सेल प्राइस पण सेम टाकून ठेवा काय असेल ते. कधी कधी MRP जास्त असते, सेल प्राइस आपली कमी असते.
नाही, हो हो. माधुरी, माधुरी लगेच.
हे सेल टाकला तर परचेस, सेल आणि MRP. त्याच्या खाली बघा सेल रेट टाकलात ना, त्याच्या खाली शेवटचा ऑप्शन आहे बघा, opening stock quantity.
Opening stock quantity.
हा, तिथे सध्या किती अवेलेबल आहे त्या ऑइलच्या बॉटल ते तुम्हाला टाकावं लागेल लगेचच, म्हणजे तेवढं स्टॉक पण तुमचा ऍड होऊन जाईल.
ठीक आहे, लगेच सांग, लगेच करतो. गाडी.
40 ml च्या सर.
हॅलो.
हा, 40 ml च्या म्हटलं.
नाही, ते एकच प्रॉडक्ट आहे तो.
ओके ओके, अच्छा अच्छा, मग काय विषय.
मग एकच प्रॉडक्ट आहे म्हणून ते मुद्दामून हे केलं. त्याच्यामध्ये आपण कंपनी हे करू शकतो काय?
हो हो हो, कंपनीचं नाव पण सुरुवातीला पण टाकू शकतो.
कंपनी. हा, हे आता कुठे इथे टाकू शकतो काय? तुम्हाला दिसतंय काय?
हो, कोणत्या कंपनीचं नाव आहे आपलं प्रोडक्ट आहे ते?
हे उर्दचं आहे.
हा, मग ते इंजिन ऑइल टाकलं ना, त्याच्या समोर टाका ते उर्त इंजिन ऑइल काय असं टाका प्रोडक्टचं नाव.
इंजिन ऑइल उर्द.
हा, सुरुवातीला टाका, सुरुवातीला कंपनी ब्रँड नेम टाका.
हा
हा, इथे.
हा हा, उर्द, बरोबर.
ओके, बरोबर.
उर्द इंजिन ऑइल ॲडेड. ओके.
ओके, आता ओपनिंग पीस टाका तिथे, किती बॉटल आहे तुमच्या इथे अवेलेबल.
म्हणजे चेक करते, अंदाजे टाकू 10.
हो टाका आणि सेव्ह बटनला क्लिक करा, नंतर अपडेट करू शकता पुन्हा.
हा, 10 ओपनिंग स्टॉक.
ओके, वरती सेव्ह बटनला क्लिक करा.
हे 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 इथे बरोबर आहे ना सगळं?
हो हो, बाकी बरोबर, बाकी काय टाकायचे?
हे पण आपण हे पण एडिट करू शकतो ना प्राइसिंग?
हो, सगळं चेंज करू शकता तुमच्या, उद्या वाढली कमी जास्त झाली, plus customer wise real time कमी जास्त पण करू शकता.
कस्टमर. आणि मला एक विचारायचं आहे, हे हे आहे ना, आपण समजा एका कस्टमरला विकतोय तर त्या कस्टमरचं नाव टाकून विकू शकतो काय?
हा हा हो, कस्टमरचं नाव टाकू शकता ना, लेजर पण मेंटेन करू शकता, उधारी मेंटेन करू शकता.
हा, हे बाकी आता हे बरोबर आहे ना?
हो बस, बाकी काही टाकायची गरज नाही.
रिसिव्हिंग चार्जेस, परचेस हे काय नाही ना?
नाही नाही, काही नाही. सेव्ह बटनला क्लिक करा, एवढे डिटेल्स भरा. सेव्ह बटनला क्लिक करा डायरेक्ट. 31 केलात का तुम्ही?
डायरेक्ट. हो, 31 केले.
ओके ओके, सेव्ह बटनला क्लिक करा. ओके ओके, नेक्स्ट पुढचा प्रोडक्ट ऍड करा. नेहमी तुमच्या ब्रँडची नाव पहिली टाका सुरुवातीला आणि पुढे काय असेल ते XYZ product आणि त्याचे ML टाकायला विसरू नका. जे इथे टाकणार आयटम नेम तेच तुमच्या बिलावर प्रिंट होऊन येणार ऍज it is.
Okay.
हा
म्हणजे टाकायला नेक्स्ट.
बरोबर, बाकी सेम तसंच राहील. डायरेक्ट एंटर एंटर मारत किंवा डायरेक्ट क्लिक करत याच्यावर या, purchase price, sale price, MRP आणि ओपनिंग स्टॉक.
पण 130 काय सेलिंग प्राइस आपली? हे पण 130 ना? ते अपडेट करायला पाहिजे.
बरोबर, आणि खाली ओपनिंग किती बॉटल अवेलेबल आहेत त्या.
हे किती अवेलेबल आहेत आणि हे किती स्टॉक जरा सांग मला लगेच.
बरोबर, ओके, टाका क्वांटिटी टाका.
हो, क्वांटिटी 2 मिनिटं.
आपण जो परचेस रेट टाकू आणि जो ओपनिंग स्टॉक दाखवू ना, त्याप्रमाणे automatic opening stock value software काढणार.
हो हो. आणि याच्यात प्राइसिंग समजा एखादी चेंज झाली तर आपण ते अपडेट पण करू शकतो.
हो, अपडेट पण करू शकतो. असे एक 4-5 प्रोडक्ट ऍड करा, मग तुम्हाला मी बाकीचे मग स्टॉक कुठून कसा बघायचा, प्राइसिंग अपडेट कसं करायचं, सेल बिल कसं बनवायचं, हे सगळे ऑप्शन तुम्हाला दाखवतो.
हा.
ओके ओके, अजून 2-3 प्रोडक्ट बनवा कोणते आता.
गिअर ऑइल कुठे आहे? माधुरी, गिअर ऑइल. Jupiter, TVS, 125 रुपया. Purchase price.
गिअर ऑइल आहे आपलं. नको, काय गरज नाही. सेल प्राइस काय आहे? अंदाजे एक पाच टन. हॅलो. हा हा, हे झालं आता.
हा बोला ना सर. ओके, सेव्ह बटनला क्लिक करा.
ओके, झालं.
ओके, आता इथे क्लोज करा.
क्लोज.
ओके, इथे ओके बटन आहे बघा इथे छोटस हे, ओके ला क्लिक करा, तिथे प्रोडक्ट लिस्ट येईल तुमची.
येस
आली बघा, एवढे प्रोडक्ट आपण आता ऍड केलेत, त्यांचं सगळं प्राइस, प्रोडक्ट, स्टॉक सगळं दिसतंय बघा.
येस येस
ओके, क्लोज करून बाहेर या इथे.
येस. इथे.
हो, क्लोज करा इथे ओकेच्या वरती.
हा
ओके, हे कुठून बनवलं सांगा? आयटम मध्ये जाऊन आयटमला पुन्हा क्लिक करा बघा. उद्या तुम्हाला बनवायचं असेल ते इथे आयटम लिस्टला येणार ऑलरेडी.
हा, न्यू करायचं.
हो, न्यू बटनला क्लिक करायचं, बरोबर. ती नवीन इथे बनवू शकता, बरोबर.
न्यू बटन लागले बरोबर ना?
ओके, आणि जर सपोज एखादा प्रोडक्ट आहे ते एडिट करायचा, काय चुकलं किंवा प्रोडक्ट,
हा, समजा इथे आपल्याला हे चेंज करायचं आहे.
हा मग डबल क्लिक करायचं त्याच्यावर फक्त, बस.
डबल क्लिक केलं, ओके.
ओके, इथे सगळं काय ते चेंज करायचं आणि अपडेट बटनला क्लिक करायची वरती.
आणि हे खरेदी चेंज करायचं. सर ह्याच्यामध्ये हा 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 ओके. आता हे क्लोज करू की अपडेट करू?
अपडेट करा सरळ, अपडेट बटनला क्लिक करायची.
हा
बोला, काय विचारत होता?
हा सर, अजून मला एक विचारायचं आहे.
हे क्लोज करा. हा
हा, आता समजा ह्याच्यामध्ये हा ज्युपिटरचा गार्डची किंमत आहे 2400 रुपये सेलिंग प्राइस, सेलिंग प्राइस 2400.
हा
काय काय कस्टमरला 2000ला पण देतो.
हा, मग रिअल टाइम जेव्हा कस्टमरचं बिल बनवणार ना तुम्ही, तिथे तुम्ही डिस्काउंट देऊ शकता किंवा प्राइस कमी दाखवू शकता, कमी पण करू शकता, चेंज करू शकता रिअल टाइम त्या बिलापुरतं,
हा हा, ठीक आहे.
बिलात रिअल टाइम करू शकता.
हो, आता मला सर आहे ना ह्याच्यामध्ये अजून एक ऍड करतोय आणि बिल मारून दाखवा.
हा, ओके.
म्हणजे माधुरी,
हा, सेल मध्ये या, बरोबर. ओके, इथे पण सेम न्यू बटनला क्लिक करा.
बरोबर ना? ते बटन केलं.
ओके, एंटर मारा इथे.
पार्टी नेम टाकू.
हा, इथे हा कस्टमर, तिथे प्लस बटन आहे बघ ग्रीन कलरचं.
येस.
हा, त्याला क्लिक करा का तिथून तुम्ही कस्टमर, नवीन कस्टमर ऍड करू शकता. इथे कस्टमरची माहिती भरायची, टाका नाव, कोणाचं एक नाव टाका.
हा, फॉर एक्झाम्पल
ओके.
हे नंतर आपण नवीन करताना, नवीन डाटा करताना हे पूर्ण इरेज करू शकतो ना आपण?
हो हो हो
बरोबर ना?
हो
म्हणजे आपण जे ऍड केलंय ते सगळं आपण डिलीट करू शकतो, बरोबर सर?
हो हो.
आता
एंटर एंटर मारत या. खाली त्याचं काय ओपनिंग बॅलन्स मध्ये काय जुना बॅलन्स असेल तर टाकू शकता.
नाही नाही नाही.
ओके, एंटर मार ना, जस्ट सांगतो तुम्हाला जर कोणाचं असेल तर.
हो, उधारी असली तर.
एंटर. हा, उधारी असली तर एंटर. इथे त्याचा शॉर्ट मध्ये गावाचं नाव वगैरे टाकायचं आणि एक मोबाईल नंबर टाकू शकतो मोबाईलच्या जागी. ओके, एवढं तरी टाकणार.
हा.
ऍड्रेस मध्ये तुमचं त्याचं गावाचं नाव आणि मोबाईलच्या जागी त्याचा व्हॉट्सअपचा नंबर. याच्या व्हॉट्सअपची फॅसिलिटी आहे, कस्टमरला डायरेक्ट बिल वगैरे व्हॉट्सअपला पाठवू शकता सॉफ्टवेअर मधनं.
हा, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये सलेरे टाकलं.
ओके, बस सेव्ह.
त्यानंतर
मोबाईल नंबर टाकायचा असेल तर टाका, समोरच आहे बघा इथे मोबाईल नंबर. आणि सेव्ह बटनला क्लिक करा की कस्टमर तुमचा ऍड झाला.
हे हे इथे ना?
हा, इथे व्हॉट्सअप नंबर टाकून ठेवायचा कस्टमरचा.
हा हा.
ओके, आणि सेव्ह बटनला क्लिक करा वरती की कस्टमर तुमचा ऍड होईल लिस्टमध्ये. अशा प्रकारे तुम्ही नवीन कस्टमर ऍड करू शकता.
हा, हा, एकच मिनिट हा.
बेसिक माहिती टाकायची, नाव, ऍड्रेस.
त्याला बिल कधी लगेच जातं की वेळ जातं?
व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला लगेच जातं, आपल्यावर आहे.
हा.
विचारतो सॉफ्टवेअर सेंड करायचं आहे की सेंड म्हटलं की सेंड होणार. नको पाठवायचं असेल नाही पाठव. आता त्याचे आता लगेच होणार नाही, कारण ते ऍक्टिव्हेट केलं की अपडेट होणार.
हा, ठीक आहे.
हो, इथे सेव्ह बटनला क्लिक करा, बस सेव्ह बटनला क्लिक करा वरती.
आता इथे.
हो.
ओके.
ओके, इथे कस्टमर ऍड झाला बघा तुमचा.
हा.
ओके, बस क्लिक करा त्याला.
इथे.
हो, बस एंटर एंटर मारत या. या एंटर एंटर मारत एंटर. बिल नंबर वगैरे ऑटोमॅटिक येईल. एंटर. ओके, इथे प्रोडक्ट सर्च करायचा, टाईप करा कोणताही ऍड केलेला पैकी एक प्रोडक्ट लिस्ट मध्ये ऍड केलेला. नाही, ज्युपिटर नाही केला वाटतं ना, केलात. हे बघ, एवढेच केलं, ज्युपिटर नाही केला, कॅन्सल केला तुम्ही.
ठीक आहे. हे काय, ठीक आहे.
हा, TVS Jupiter. Okay okay, enter मारा. ओके, इथे टाका क्वांटिटी.
कुठे कुठे?
हा, क्वांटिटीवर कर्सर थांबलाय बघा तुमचा, ब्लिंक होतोय नावाच्या पुढे.
हा, एक.
हो बरोबर, एंटर. इथे रेट तुम्ही चेंज करू शकता बघा, किंवा डिस्काउंट द्यायचा असेल तर पुढे डिस्काउंट पण देऊ शकता. बस एंटर एंटर मारत या आणि बोल.
नाही नाही, प्राइसिंग आहे दोन बेसिक, हे डिस्काउंट.
व्हॅल्यू कुठे पकडायची?
इथे मग होते तशी करा मग इथे.
2400 होता.
हा, एंटर एंटर मारत आहे. पुढे बघा डिस्काउंट अमाऊंट, हा इथे टाकायचे किती लेस करायचे आहेत ते 2400 वर.
2400वर समजा मला 400 रुपये लेस करायचे.
हा, मग 400 रुपये द्या इथे, बरोबर. एंटर एंटर मारत आहे बघा, राऊंड अप तुमचं 2000 बिल आलं.
हा.
एंटर मारा, एंटर, एंट्री कंप्लीट करा. खाली आला बघा, ऍड झाला.
हा.
ओके, बस. दुसरा ऍड करायचं असेल इथे दुसरा प्रोडक्ट सर्च करायचा, दुसरा पार्ट.
हा, इथे ह्याच्यातच कसं ना इथे.
हो हो हो, तिथे सर्च करा दुसरा, आले बघा. डाऊन एरो मारून सिलेक्ट करायचे खालचा एरो म्हणून कोणता पाहिजे तो, आणि एंटर मारायचा आणि क्वांटिटी टाकायची.
हा, क्वांटिटी 5.
बरोबर, एंटर एंटर मारायचं. इथे पण सेम रेट किंवा डिस्काउंट द्यायचं असेल तर डिस्काउंट देऊ शकतो तिथे अमाऊंट वाईज. एंटर.
हा.
ओके, आता टोटल बघा तुमचे दोन प्रोडक्ट ऍड झाले. इथे टोटलची प्रत्येकाची टोटल पण दिसते आणि टोटल तुमचं 2650 बिल झालं.
ओके.
ओके, बस सेव्ह बटनला क्लिक करा. बिल बनवणं वगैरे एकदम सोपं आहे या सॉफ्टवेअर मध्ये. ओके करा. इथे प्रिंटला येस करा. ओके, इथे प्रिव्ह्यू बटनला क्लिक करा. प्रिव्ह्यू खाली बघा, प्रिव्ह्यू आहे ते.
ठीक आहे.
हा, हे का व्हाईट कलर मध्ये इथे प्रिव्ह्यू बटन आहे.
ठीक आहे.
हा, त्याला क्लिक करा प्रिव्ह्यूला. तर इथे बिलाचा प्रिव्ह्यू दिसेल तुम्हाला.
केलं.
हा बघा, असं परफेक्ट तुमचा बिलाचा फॉर्मॅट येणार असा हाफ पेज मध्ये, FI च्या हाफ.
होय.
ओके, इथे बाकी सगळे डिटेल्स आले बघा. प्रोडक्टचं नाव, MRP किती, क्वांटिटी किती, रेट किती आणि टोटल किती अमाऊंट आहे.
ओके.
ओके, बाकी याच्यावर का बँक डिटेल्स, QR code अजून काय टाकायचं असेल तर सगळ्या याच्यात ऍड करू शकतो.
हा हा हा. बँक डिटेल्स वगैरे पण ऍड करू शकतो ना?
हो हो, सगळं बँक डिटेल्स वगैरे, QR code पाहिजे QR code set करू शकतो.
इथे क्रेडिट असं आलंय.
हा, क्रेडिट मध्येच मारलं ना आपण ते बिल.
हा, आपण कॅश मध्ये मागू.
हो, कॅश मध्ये आपण तिथे तुम्ही बिल मारताना डायरेक्टच पुढे आलात ना. नवीन बिल मारून बघा. आपण क्रेडिट मध्ये मारलं तर क्रेडिट मध्ये गेलं बिल ते.
आता कुठे आहे हो डायरेक्ट?
हे क्लोज करा, हे क्लोज करा आता. हे पण क्लोज करा, ही छोटी विंडो पण क्लोज करा, ही पण क्लोज करा.
हा.
ओके, आता सेलला या. ओके, न्यू बिलला क्लिक करा. ओके, हा, एंटर मारा की पहिलाच ऑप्शन डेटच्या पुढे बघा क्रेडिट आहे.
न्यूला.
इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं कॅश मध्ये की क्रेडिट मध्ये.
होय.
ओके, आता इथे का पार्टी घ्यायची कोण, सपोज मयुरेश असेल मयुरेश सेम, की नवीन असेल तर
कॅश कॅश इन हँड पण घेऊ शकतो.
हा, जर कस्टमरचं नाव टाकायचं नसेल तर कॅश इन हँड, कस्टमरचं नाव टाकायचं असेल प्लस बटनला क्लिक करून नवीन कस्टमर ऍड करायचा तुमचा.
हा.
बरोबर, एंटर एंटर मारत या. बिल नंबर वगैरे ऑटोमॅटिक. इथे कस्टमरचं नाव तुम्ही मॅन्युअल पाहिजे तर टाकू पण शकता वॉकिंग कस्टमरचं.
हा.
बस एंटर एंटर मारत या.
नुसतं नाव टाकायचं, हे टाकायचं.
हो हो, पण त्याचा लेजर मेंटेन होणार नाही हा इथे. जर तिथे प्लस बटन मारून लेजर बनवलं तर मेंटेन. इथे फक्त काय रेग्युलर कॅश बिल मारतो ती.
कॅश बिल मारू शकतो ना आपण?
हो हो, बरोबर बरोबर बरोबर. इथे आता सेम प्रोडक्ट सिलेक्ट करायचा, सर्च करायचा.
हा, झालं.
बरोबर. क्वांटिटी टाकली.
हा. हा.
बरोबर. एंटर एंटर मारा द्या. इथे डिस्काउंट वगैरे पाहिजे तर टाकायचं, नाही तर एंटर एंटर मारा द्यायचं. बरोबर.
आलं.
बस. प्रोडक्ट हो, दुसरा करायचा असेल तर दुसरा सर्च करायचा.
आता
झालंय तर डायरेक्ट सेव्ह बटनला क्लिक करायचे. इथे आपल्यामध्ये रॅन्डमली सर्च पण करता येतो हा. म्हणजे जसं आता मधलं अक्षर होतं ना ज्युपिटर, तुम्हाला सर्च होत नव्हतं, तर सुरुवातीला स्टार टाकून ज्युपिटर सर्च केला तर रॅन्डमली मधलं जरी सर्च केला तरी येणार सॉफ्टवेअर मध्ये.
हो. हो.
तो पण ऑप्शन आहे. म्हणजे समजलं ना, स्पेअर पार्ट वाढत गेलं की आपल्या सुरुवातीला आठवत नाही, थोडं काहीतरी आठवतं मधलं नाव, मग स्टार बटन दाबून ते टाईप करायचं.
हो. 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 हो, ते बघितलं आता मगाशी, मी मगाशी बघितलं.
कसं आहे बेस्ट. हा हा. इथे नाही ना, येत नाही, इथे नाही येत नाही बघा.
प्लस दाबलं तरी येत आहे बघा.
मग हे काय करा, हे बॅक स्पेस मारून घालवा सांगतो. सुरुवातीला स्टार टाका, स्टार.
हा. स्टार.
हा, स्टार टाकायचं इथे. हा, आता काय ते कोणतंही अक्षर टाका, फ्लश दाबून बघा की येणार, ते आलं बघा.
Okay okay.
हा, असं सर्च करायचं. ओके, बस सेव्ह बटनला क्लिक करा आता. ओके करा, येस करा. तर इथे बघा, इथे जर नंबर असेल तर डायरेक्ट इथे नंबर येतो आणि इथेच व्हॉट्सअपला क्लिक करायचे की तेच बिल कस्टमरला लगेच व्हॉट्सअप पण होतं.
हा, म्हणजे इथे नंबर ऑटोमॅटिक येतो त्याचा.
हो, जर लेजरला असेल तर, नाहीतर इथे मॅन्युअली टाकू पण शकता तुम्ही.
हा, समजा इथे पण टाकू शकतो आपण काय.
हो, इथे ज्या नंबरला सेंड करायचं टाकायचं आणि व्हॉट्सअपला क्लिक. माझ्या ते जाणार आता, ते ट्रायल बेसवर पण जाणार वाटतं व्हॉट्सअप. बघायचं असेल तर क्लिक करून बघा.
आता काय करू? इथे क्लिक केलं.
क्लिक करा व्हॉट्सअपला क्लिक. हा थांबा, ओपन केलं ना. इथे आता तुमचं व्हॉट्सअपचं हे घ्या, ज्या नंबरवरून व्हॉट्सअप हे पाठवायचं आहे ना बिल, तो व्हॉट्सअप ओपन करा. इथे स्कॅन करावं लागणार QR code तुम्हाला एकदा. हा QR code त्या लिंक डिव्हाइस ऑप्शन येतो ना, तिथे जाऊन स्कॅन करा.
हो. इथे इथे इथे.
हा, तुमच्या व्हॉट्सअप मध्ये जाऊन लिंक डिव्हाइस मध्ये जाऊन तो स्कॅन
हा. ऑलरेडी इथे इथे ऍड आहे ते मी आता.
नाही ना, ते असले तरी इथे मोबाईल मध्ये जाऊन परत स्कॅन करा. हा हा सॉफ्टवेअर मध्ये लिंक होणार, तो तुमचा वेब ब्राउझरला लिंक आहे ना.
नुसतं आता ट्रायल बेसिस आहे ना?
हो हो, पाहिजे तर तुम्ही करून कसं जातं ते बघायचं असेल तर बघू शकता.
हा. ते ओके.
हो, इथे कंटिन्यू करा. ओके, तुमच्याच नंबरवरून, तुमचाच नंबर होता ना तो, तो बघा आलं बघा, हे बघा तुम्हाला बिल आलं बघा, अलंकार इथे पण दिसणार आहे बघा, असं परफेक्ट बिल जाणार तुमच्या नावाने.
हो. मोबाईलला बघतो मी.
हो, मोबाईलला पण चेक करा.
हे
PDF send होते अजून.
सेंड झाली नाही,
हो, झाली नाही, होणार ती बघा. आता सेंड झाले बघा मेसेज आणि हे पण सेंड झाले.
दिसत नाही.
नाही ना, तुमचे डेटा परत एकदा पाठवून बघा. हे मिनिमाइज करून ठेवायचे ही विंडो आणि पुन्हा रिसेंड करा त्याला. ही विंडो व्हॉट्सअपचे आलं ना?
हे बघा आलं.
ओके, इथे तर दिसतंय तुमच्या मोबाईलला तो डेटा सिंक्राइज व्हायला वेळ लागतो कधी कधी, पहिल्यांदाच कनेक्ट केल्यामुळे.
हा आलं
एकदा कनेक्ट झालं की ऑटोमॅटिक सेंड होत राहणार.
आलं
आलं ना?
आलं आलं.
ओके, बाकी एक सेकंद तुम्हाला हे पण दाखवतो. इथे मारलेली सेल बिल सगळे सेल मध्येच तुम्हाला भेटणार सर. इथे सेलला आलात ना, इथे सगळे बिल दिसणार बघा.
हा
कोणतं बिल बघायचं आहे, मॉडिफाय करायचं तर डबल क्लिक करून तुम्ही करू शकता. प्रोडक्ट नको असेल तर सिंगल क्लिक वर सिलेक्ट करून डिलीट बटन दाबायचं कीबोर्डवर, का निघून जाणार तो. अपडेट बटनला अपडेट करून तुम्ही पुन्हा ते अपडेट करू शकता, प्रिंट करू शकता, व्हॉट्सअप पण पाठवू शकता.
ठीक आहे.
ओके, हा, इथे लेजर मध्ये सगळे लेजर्स वगैरे ऑटोमॅटिक तुम्हाला भेटणार पार्टी वाईज.
मी ना
बोला बोला, काय म्हणताय काय?
हे आता हे डिलीट करायचं असलं तर हे इथून
कोणतं व्हॉट्सअपचं?
मोबाईल मधून करून टाक.
हा, मोबाईलवर एव्हरी वन करा ना, निघून जाणार.
लिंक डिव्हाइस लॉग आउट मारतो. एक
हो, लॉग आउट करा. हो,
गेलं.
बस इकडनं पण डिस्कनेक्ट होणार ते ऑटोमॅटिक. इथे बघितलं ते लॉग आउट झालं.
Yes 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 yes
बस, तुमचं कोणतंही ना मोबाईल कनेक्ट करू शकता, तुम्हाला ऑफिसचा तुमचा पर्सनल पाहिजे तो.
yes.
Okay, त्याच्यानंतर हे बघा इथे स्टॉक रिपोर्ट मध्ये तुमचा स्टॉक समरी भेटणार तुम्हाला.
चालेल.
तुमचं ओपनिंग किती, क्लोजिंग किती, ते सगळं दिसणार आहे बघा. आता तुम्ही सेल गेले ते लेस होऊन तुमच्या इथे दाखवणार.
Closing balance.
Okay, opening आहे याचे आपण 5 भरलेले, सेल 2 झाले, 3 बॅलन्स राहिला. ओके, नंतर हा जो आहे तो 32 होते, एक सेल केला, 31 राहिले.
ठीक.
असं परफेक्ट तुम्हाला रिपोर्ट, हे परफेक्ट तुम्हाला सिंगल क्लिकवर भेटणार आपल्या, जेव्हा परफेक्ट भेटणार.
येस, मला हेच पाहिजे.
ओपनिंग किती, परचेस किती आला, सेल किती झाला आणि किती क्लोजिंग शिल्लक आहे तुमच्याकडे.
ठीक आहे.
ओके, अजून काय लागणार याच्यामध्ये?
एकदा बघतो मी थोडं.